हाय, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सिंपल शिवलेल्या ब्लाऊजला स्लीव्जला कसे डिझाईन करायची हे पाहणार आहोत, ते पण आपल्या साध्या सुईने. सर्वप्रथम मी आपल्या सुईला एक धागा घेऊन ती सुई आपण आपल्या स्लीव्जमधून वरती घेतली. त्याच्यामध्ये मी आता स्टार्टिंगला हे तीन मोठे बीड्स ॲड करणार आहे. अशा पद्धतीने हे तीन हे तीन मी बीड्स ॲड केले. नंतर नंतर अजून दुसरी कडती माझी ही सुई आहे आपली ती इन्सर्ट केली. आता जो आपला एक बीड्स आहे हा लास्टचा हा वाला, त्यातून ही सुई आपण वरती अशा पद्धतीने बाहेर काढायची. हे असे सिंपल इतकं. नंतर आता तीन ऐवजी नंतर दोन मोती, दोन बीड्स अशा पद्धतीने आपल्या सुईमध्ये आपण असे दोन बीड्स घेतले. नंतर हे टाकले. नंतर पुढच्या पुढच्या साईडने आपली सुई वरती घेतली. नंतर जो लास्टचा बीड आहे आपला, जो मोती बीड्स, त्यातनं आपण आपली सुई रिटर्न वरती घेतली अशा पद्धतीने. स्टार्टिंगला तीन मोती टाकणार आपण, नंतर दोन दोन टाकत जायचे. आता मी आपल्या सुईमध्ये दोन मोती घेतले असे, हे दोन हे दोन मोती घेऊन नंतर सुई पुढच्या दिशेने वरती घेतली काढून. नंतर जो लास्टचा मोती आहे त्यातून मी अशा पद्धतीने ही सुई बाहेर काढली अशा पद्धतीने. नंतर मी अजून दोन मोती घेतले अशा पद्धतीने. नंतर सुई पुढच्या दिशेने वरती घेतली. नंतर अजून जो लास्टचा मोती आपला त्यातून मी ही सुई वरती घेतली अशा पद्धतीने. हे आता मी पूर्ण स्लीव्जला असं करत राहणार आहे. नंतर अजून दोन मोती. हे आपल्या साध्या सुईने एकदम सिंपल आपण आपल्या स्लीव्जला डिझाईन बनवू शकतो. नंतर दोन मोती घेतले, सुई वरती काढली. नंतर जो लास्टचा मोती आहे त्यातून अशा पद्धतीने ही वरती काढून घेतली. हे आता आपण नंतर अजून मी दोन मोती काढले. हे दोन मोती ह्याच्यामध्ये आपल्या धाग्यामध्ये का टाकले. नंतर अजून सुई पुढं जो लास्टचा मोती आहे आपला त्याच्यातून अशा पद्धतीने बाहेर, नंतर आत थोडं ओढायचं. हे आता एकदम बघा आपले ही डिझाईन आपल्या स्लीव्जला होते. ह्याला स्लीव्ज डिझाईन आणि साधी सिंपल सोपी आपण घरी साध्या सुईने सुद्धा करू शकतो.
अजून दोन मोती ॲड केले, सुईवरती काढली, लास्टच्या मोतीमधून रिटर्न वरती, नंतर अजून दोन मोती, नंतर अजून सुई आपली रिटर्न वरती, नंतर लास्टच्या मोतीमधून बाहेर घेतली, नंतर हे ओढलं. हे अशा पद्धतीने आपली ही स्लीवची डिझाईन आधी सिंपल होत ती. अजून आता आपण तेच तसंच कंटिन्यू करणार आहोत. तर धागा तीन मणी, ही अशा पद्धतीने आपली स्लीवची डिझाईन पूर्ण झाले, एकदम साध्या सिंपल साध्या सिंपल पद्धतीने, ते पण आपल्या नॉर्मल सुईने. आपण दोन्ही स्लीवची डिझाईन पूर्ण केलेले आहे सिंपल पद्धतीने, नॉर्मल फक्त बीड्सचा वापर करून. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.